आपण पाहत आहात KARAD VARTA news network. कराडात गणेश विसर्जन दिवशी 50,000 गणेश भक्तांना अन्नदान. रणजितनाना पाटील मित्र परिवाराचा सलग 10व्या वर्षी उपक्रम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक व सामाजिक कार्यकर्ते रणजितनाना पाटील व मित्र परिवारच्या वतीने मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी कृष्णा घाटावर येणाऱ्या गणेश भक्तासाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षी सुमारे 50,000 गणेश भक्तांना महाप्रसाद देण्याचं नियोजन करण्यात आलंय. रणजित नाना पाटील मित्र परिवारातर्फे गेली 9 वर्ष गणेश विसर्जन दिवशी या महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. त्यामुळे विसर्जनाला आलेल्या भाविकांची मोठी सोय होते. यावर्षी सुमारे 50,000 भाविकांना महाप्रसादाचा लाभ देण्याचे नियोजन करण्यात आले. त्यासोबत महाप्रसादासोबत पाण्याची बाटलीही देण्यात येणार आहे. मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी आनंद चतुर्थीला सकाळी 11 वाजता महाप्रसाद कार्यक्रम सुरू होणार असून तो पहाटेचा शेवटचा गणपती विसर्जन होईपर्यंत सुरू राहणार आहे. कराड शहर व तालुक्यातील गणेश भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन स्वराज्य रक्षक धर्मवीर श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीचे संस्थापक सचिव रणजित नाना पाटील यांनी केलंय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.